आणि यानंतर बुलेटिनमध्ये महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा सिटी 60 पाहूया.
करतो आहोत. मागच्या.
अधिवेशनात मोबाईलवर पत्ते खेळण्याचा व्हिडिओ व्हायरल.
नाही आरोपांवर कोकाटेंची प्रतिक्रिया. कोणतंही अकाउंट रमी ॲपशी जोडलेलं नाही, मोबाईल ॲपमध्ये देखील आमच्याकडे रमी नाही असं कोकाटेंचं स्पष्टीकरण. आपल्यावर झालेल्या आरोपांच्या चौकशीसाठी मुख्यमंत्र्यांना पत्र देणार manikrao kokate प्रतिक्रिया. तर दोषी आढळल्यास नागपूर अधिवेशनात राजीनामा देणार असल्याचंही स्पष्ट केलं. रमी प्रकरणावरून आपली बदनामी झाली, बदनामी करणाऱ्यांना आपण कोर्टात खेचणार, विरोधकांनी रमीवरून केलेल्या टीकांवर कृषीमंत्री कोकाटेंची प्रतिक्रिया. मी कधीही रमी खेळलेलो नाही, रमी खेळता येत नाही, सभागृहातील रमी खेळल्याच्या आरोपावर कृषीमंत्री manikrao kokate प्रतिक्रिया. सभागृहातला रमीचा विषय छोटा, हा विषय का लांबवला जातोय असाही सवाल. रम रमी रमणीच्या भानगडीत सरकारचा कोठा झालाय, दैनिक सामनाच्या अग्रलेखातून बोचरी टीका. कोठ्याच्या हमीदाबाई दिल्लीत बसून सगळ्यांना नाचवत असल्याचीही टीका. तडकाफडकी दिलेल्या राजीनाम्यामागे राजकीय वर्तुळात चर्चा, महाभियोग प्रस्तावाशी या राजीनाम्याचा संबंध आहे का असा संशय व्यक्त. विरोधी पक्षांचा महाभियोग प्रस्ताव उपराष्ट्रपतींनी स्वीकारल्यानं सरकारची नाराजी वाढल्यानं राजीनामा दिल्याची कुजबूज सुरू आहे. सप्टेंबरमध्ये दिल्लीत मोठी उलथापालथ होऊ शकते, त्याची ही पहिली विकेट पडली आहे. धनखडांच्या राजीनाम्यावर खासदार sanjay raut यांचं वक्तव्य. भाजपचा एक वरिष्ठ नेता उपराष्ट्रपती होण्याची शक्यता, राजकीय सोय करण्यासाठी पद रिकामं केलं असाही राऊतांचा दावा. धनखड यांच्या राजीनाम्यावरून काँग्रेसचे सवाल, सरकारी नाराजीची काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी शंका व्यक्त केली. तर काल दुपारी 1 वाजल्यापासून दुपारी 4:30 वाजेपर्यंत नेमकं काय घडलं या संदर्भात पोस्ट केली. anjali damania यांची आज पत्रकार परिषद, सूरज चव्हाण यांच्या अटकेची मागणी करणार, तर माणिकराव कोकाटेंसह शिरसाट यांच्यावर झालेल्या आरोपांवरही दमानिया बोलणार. हनी ट्रॅप प्रकरणामुळे चर्चेत असलेल्या praful lodhaच्या विरोधात पुण्याच्या बावधन पोलिसात बलात्काराचा गुन्हा दाखल. 36 वर्षीय महिलेच्या नवऱ्याला नोकरी लावण्याचा आमिष दाखवून शारीरिक शोषण केल्याचा आरोप. महिलेवर बलात्कार केल्याच्या आरोपामध्ये प्रफुल्ल लोढाला पिंपरी चिंचवड पोलीस अटक करणार. बावधन पोलीस ठाण्यामध्ये 17 जुलैला लोढाच्या विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल झालाय. shalinder supekar यांना 448 कोटींच्या कारागृहातील वस्तू खरेदी प्रकरणात गृह विभागाकडून clean chit. या वस्तूंची खरेदी निविदा मागवून आणि नियमानुसार फडणवीस यांनी तारांकित प्रश्नांच्या लेखी उत्तरातून माहिती दिली. खासदार भुमरेंचा ड्रायव्हर जावेद शेखला आयकर विभागाची नोटीस. हैदराबादच्या सालार जंगी यांच्याकडून मिळालेल्या जमिनी प्रकरणी ही नोटीस. चौकशीसाठी शेख यांनी आणखी वेळ मागितल्याची माहिती. 8 जुलैला ते चौकशीला गैरहजर राहिले होते.
यवतमाळच्या नेरमध्ये 12 महिला कंत्राटी कामगारांचं उपोषण. कोणतीही पूर्वसूचना न देता कामावरून काढलं. पुन्हा कामावर घेण्याच्या मागणीसाठी महिलांचं उपोषण. 17 महिन्यापासून पगार वाढ नसल्यानं रेमंडमधील कामगारांचं कामबंद आंदोलन. पोलिसांकडून कामगारांची समजूत घालण्याचा प्रयत्न, मात्र तोडगा निघेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा कामगारांचा पवित्रा. छत्रपती संभाजीनगरच्या साताऱ्यात पोलीस पुत्राकडून वाहनाची तोडफोड. कारला ओव्हरटेक केल्याच्या वादातून अरेरावी करत वाहनाची तोडफोड केली. सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.